माननीय आयुक्त साहेब, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रभागनिहाय आरक्षित जागेचे एकत्रित माहिती घोषित माननीय आयुक्त साहेब करतील. माननीय आयुक्त सर.
आता आपल्या पहिले जे सोडतीचा जो कार्यक्रम झाला त्यानंतर आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याच्यानुसार प्रत्येक प्रभागामध्ये किमान 50% जागा या महिला प्रवर्गासाठी एकूणच म्हणजे सर्व मिळून होणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानं जे आपण ज्या ज्या ठिकाणी 50% नव्हतं त्या त्या ठिकाणी आपण सर्वसाधारण महिला गटातल्या महिलांचं आरक्षण दिलेलं आहे. आणि पूर्ण जो आपला जो 102 जागांचा जो तपशील आहे तुम्ही आता वाचत आहे. सुरुवातीला मी एकूण विगतवारी देत आहे प्रवर्गनिहाय. एकूण आपल्या महानगरपालिकेच्या ज्या लोकनिर्वाचित जागा आहेत त्या जागांची संख्या 102, त्यापैकी एकूण महिलांच्यासाठी ज्या आरक्षित ठेवायच्या जागांची संख्या आहे 51. अनुसूचित जातीसाठी एकूण जागा आहेत 15, त्यापैकी 8 जागा महिलांसाठी आरक्षित ठेवायच्या आहेत. अनुसूचित जमातीच्या 2 जागा आहेत, त्यापैकी 1 जागा आरक्षित ठेवायची आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये 27 जागा आरक्षित ठेवायच्या आहेत, त्यापैकी 14 जागा महिलांसाठी आरक्षित ठेवायच्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गाच्या 58 जागा आहेत, त्यापैकी 28 जागा महिलांसाठी आरक्षित ठेवायच्या आहेत. आता आम्ही प्रभाग निहाय सुरुवातीला आपले जे 24 प्रभाग आहेत ते 4 सदस्य आहेत, त्यामुळं ओळीनं मी जे आरक्षण वाचत जाईल ते ओळीनं 4 ह्याच्यासाठी असेल. आणि शेवट प्रभाग क्रमांक 25 आणि 26 यासाठी 3 प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये आरक्षण आणि त्याचं असलेलं ते प्रवर्ग याचं मी आरक्षण आता वाचून दाखवत आहे. प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12 नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 13 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 14 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 15 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 16 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 17 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 18 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 19 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 20 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 21 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 22 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 23 अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 24 अनुसूचित जाती अनुसूचित जमाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 25 आणि 26 3 सदस्य आहेत. प्रभाग क्रमांक 25 अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 26 अनुसूचित जाती महिला अनुसूचित जमाती सर्वसाधारण.
माननीय आयुक्त सरांनी आरक्षित जागेची एकत्र माहिती घोषित केलेली आहे. यानंतर एक महत्त्वाची सूचना आहे. आरक्षणाबाबत थेट अथवा सोडत पद्धतीनुसार निश्चित केलेल्या प्रभागनिहाय जागेबाबत तसेच आरक्षणाच्या अनुषंगाने अन्य कोणालाही काहीही तक्रार असल्यास.